सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.
नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय sir?
Doctor Satish Nivrutti Kale.
Sir, Bismarck global multi speciality हॉस्पिटलमध्ये ह्या ठिकाणी आपण काय करता?
मी सगळ्या योजना ज्या आहेत, शासकीय योजना, त्यांची अंमलबजावणी करतो. सगळं क्लेम डिपार्टमेंट मी इथे सांभाळतो. Right from patient admit to discharge, त्यांना जे सपोर्टिव्ह टीम म्हणून, आमची टीम म्हणून काम करते.
शहरी गरीब योजनेअंतर्गत आपण काम करताय सर, पण या ठिकाणी कुठले कुठले आजारावर आपण अ, अ, म्हणजे निदान करताय किंवा ॲडमिट करून घेताय सर?
पुणे महानगरपालिकेची अं, पुणे महानगरपालिकेवर आपलं हे जे बिस्मार्क ग्लोबल हॉस्पिटल आहे, हे सगळं पॅनलवर आहे. त्याच्या अंतर्गत अंशकालीन योजना जी आहे पुणे महानगरपालिका महानगरपालिकेच्या सेवकांसाठी आणि पी एम टीच्या लोकांसाठी, ते ते सर्व पेशंट इथे ॲडमिट होऊ शकतात. सर्व प्रकारच्या आजारावर इथे उपचार आहे. तसेच पुणे महानगरपालिकेची शहरी गरीब योजना आहे, ती अ, दरिद्र रेषेखालील लोकांसाठी, ज्यांचं उत्पन्न एक लाख साठ हजार रुपये आहे, त्यांना पन्नास टक्के पेशंट भरतं आणि पन्नास टक्के पुणे महानगरपालिका आपल्याला देते, मदत करते. आणि त्याच्या अंतर्गत सर्व प्रकारचे औषधोपचार आणि ॲडमिट असलेले पेशंटचे उपचार इथे केले जातात.
सर, ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे शहरी गरीब योजनेव्यतिरिक्त दुसरं महानगर सॉरी महाराष्ट्र सरकारचे कुठले योज
महाराष्ट्र सरकारची महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी आरोग्य योजना आणि केंद्र सरकारची अ, प्रधानमंत्री अ, जीवनदायी योजना म्हणजेच आयुष्यमान भारत, या दोन्ही योजना सुद्धा इथे उपलब्ध आहेत.
एखादा गरीब पेशंट जर या ठिकाणी आला सर, सर त्याच्याकडे एखादा वेळ आधार कार्ड किंवा अ, रेशन कार्ड नसेल तर त्याच्यासाठी काय करता येईल?
त्याच्यासाठी अ, शासनाने एक तहसीलदाराचा एक दाखला असतो, तो दाखला अ, आणायचा असतो आणि त्याच्यावर त्याचं नाव रजिस्टर होऊ शकतं. त्याला आधार कार्ड, रेशन कार्ड नसेल तरी चालतं, फक्त तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा.
खूप खूप धन्यवाद सर, चांगले माहिती दिला हा आणि पुणेकरांसाठी चांगले अ, म्हणजे व्यवस्थित आपण सांगितलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि बरेच लोक या ठिकाणी ये- येतील असं मला वाटतोय, कारण की बरेच ठिकाणी पुण्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त लोक शहरी गरीब योजनेचे कार्ड वापरतात.
धन्यवाद, धन्यवाद. हो.
हा, ह्या सर्वांना एक विनंती आहे की या ठिकाणी तुमचे काम बाकीचे हॉस्पिटलमध्ये होत नसेल तर या ठिकाणी अवश्य या, एकदा भेट द्या, काळे साहेबांना एकदा भेटा आणि तुमचे जर डॉक्युमेंट्स वगैरे सगळे काय असतील ते आणून दाखवा आणि या ठिकाणी तुम्ही चांगले व्हा, सुरक्षित राहा, व्यवस्थित राहा.
येस, धन्यवाद.
नमस्कार sir.
Yes, thank you.